वसंतनगरी परिसरात काल मध्यरात्री 2 ते 2:30च्या दरम्यान धक्कादायक घटना घडली. ड्रीमलँड हॉटेलमध्ये काम करणाऱ्या एका कर्मचाऱ्यावर 3 अज्ञात इसमांनी चाकू हल्ला करत मोबाईल आणि पर्स लंपास केला. माहितीनुसार धनंजय जायस्वाल वयवर्षे अंदाजे 35 ते 40 हा व्यक्ती ड्रीमलँड हॉटेलमध्ये काम करून घरी जात असताना वसंतनगरी ग्राउंडच्या समोर त्याला तिघांनी जबरदस्तीने थांबवले. यावेळी त्यांनी त्याचा मोबाईल आणि पर्स हिसकावून घेतला. त्यानंतर दुचाकीवर त्याचा पाठलाग करत त्याच्यावर चाकू हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात तो गंभीर जखमी झाला असून सध्या त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेचा तपास आचोळे पोलीस ठाण्यात सुरू असून आरोपींचा शोध सुरू आहे. दरम्यान वसंतनगरी परिसरातील रस्त्यांवर रात्रंदिवस लोकांची आणि वाहनांची वर्दळ असते. तरीही अशी घटना घडल्यानं परिसरात दहशतीचे वातावरण पसरले आहे. एका कामगारावर घडलेला हा हल्ला मोठ्या चिंतेचा विषय ठरत आहे.